कोलकात्यात 12 जून 2023 रोजी संध्याकाळी प्रिया नावाची एक तरुणी तिच्या नवीन नोकरीवर दिवसभरानंतर घरी परतत होती. तिला उज्ज्वल भविष्याची स्वप्ने होती आणि ती जी आयुष्य घडवत होती त्याबद्दल ती उत्साहित होती. पण त्या संध्याकाळी सर्व काही बदलले. रात्री 8:30च्या सुमारास प्रिया एका शांत रस्त्यावरून जात असताना पुरुषांच्या एका गटाने तिच्यावर हल्ला केला. त्यांनी तिला एका अंधाऱ्या गल्लीत ओढले आणि कोणीही सहन करू नये अशा प्रकारे तिला दुखापत केली. ती किंचाळली, पण कोणीही मदतीला आले नाही. त्याच क्षणी तिचे जग उद्ध्वस्त झाले. तिला एकटे वाटले आणि शरीर आणि आत्मा दोन्ही तुटले. त्यानंतरचे दिवस असह्य वेदनांनी भरलेले होते. प्रियाला तिच्यासोबत काय घडले याबद्दल बोलण्याची ताकद मिळू शकली नाही. 15 जून 2023 रोजी जेव्हा त्यांना समजले तेव्हा तिचे कुटुंब चिरडले गेले, पण त्यांना सर्वात जास्त दुखावले ते म्हणजे अधिकारी कारवाई करण्यात कसे अपयशी ठरले. पुरेशी वेगाने पुढे सरकली नाही आणि तातडीची जाणीव न होता केस लटकत राहिली. 1 जुलै 2023 पर्यंत केस जेमतेम पुढे सरकली होती. जसजसा काळ बदलत गेला तसतशी प्रिया बदलली. तेजस्वी आणि आशावादी स्त्री ती एकेकाळी गेली होती. तिने आता जगाला आशेने पाहिले नाही. तिच्या जखमा फक्त तिच्या शरीरावरच नाहीत, तर तिच्या आत खोलवर होत्या. केस पुढे खेचली आणि न्यायासाठी प्रियाचा लढा अनंत वाटू लागला. तिची वेदना एक बनली. इतर अनेक स्त्रिया दररोज कशातून जातात याचे प्रतीक. 10 ऑगस्ट 2023 रोजी सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनने या प्रकरणाचा ताबा घेतला, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. 20 ऑगस्ट 2023 पर्यंत बलात्कारी पकडले गेले, पण त्यामुळे प्रियाच्या आयुष्याला झालेली हानी कधीच पूर्ववत होऊ शकली नाही. न्याय विलंबित म्हणजे न्याय नाकारला हे वाक्य कधीच खरे नव्हते. बलात्कारकर्त्यांच्या अटकेमुळे वर्षानुवर्षे सहन केले जाणारे दुःख बरे होऊ शकले नाही. प्रिया ही यंत्रणा अपयशी ठरली होती. न्यायाच्या प्रतीक्षेतील वेदना गुन्ह्यापेक्षाही भयंकर होती. राग.